नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत लटकन. तर मी अशा प्रकारे दोन कलरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. तर त्याची उंची आहे तीन इंच आणि दोन रेषा व लांबी आहे तीन इंच आणि दोन रेषा. तर आपल्याला हे आता अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. आपल्याला हे डबल फोल्ड करायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता मी इथे अशी शिलाई देऊन घेतलेली आहे व आता हे थोडंसं एक्स्ट्राचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला दुसरंही दुसरंही आपण जे कापड चौकोनी कट केलेलं आहे त्यालाही आपल्याला अशा प्रकारे अगोदर फोल्ड करा फोल्ड करायचं आहे. नंतर अजून डबल आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला त्यावरही शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपली दोन्हीही कापडावर शिलाई देऊन झालेली आहे आणि आपल्याला हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला अगोदर आपल्याला अशा पद्धतीने पाहायचं आहे. तर याची खुली बाजू अशी इकडच्या साईडने आहे आणि याची आपली खुली बाजू त्या साईडने आहे, विरुद्ध दिशेने आहे दोन्ही साईड आपल्या अशा पद्धतीने. आणि आपल्याला हे दोन एकमेकावर अशा पद्धतीने ठेवायचे आहेत जशास तसे आणि एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी शिलाई देऊन घेतली आहे आणि थोडंसं एक्स्ट्राचं जे आपलं कापड आहे अलीकडे ते कट करून घ्यायचं आहे, दोरे वगैरे. आणि आता आपल्याला याला अशा पद्धतीने अगोदर फोल्ड करायचं आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. दोन्ही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये आता दोरी ठेवायची आहे. तर मी इथे रेडीमेड दोरी घेतली आहे, तुम्ही इथे बनवूनही घेऊ शकता. आणि आता आपल्याला अशाप्रमाणे फोल्ड करून दोरीही मध्ये ठेवून अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी ते डबल शिलाई देत आहे कारण कपडा जाड आहे त्याच्यामुळे शिलाई बसत नाही, त्यामुळे आणि आपली शिलाईही निघत लवकर निघत नाही, त्याच्यामुळे डबल फोल्ड शिलाई देऊन घेतलेली आहे. तर पाहू शकता आपला हा लटकन तयार झालेला एकदम सुंदर आणि छान दिसत आहे आणि एकदम छोटासा लटकन आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि कलर कॉम्बिनेशनही खूप छान दिसत आहे दोन कलरचं. अशाच पद्धतीने आपल्याला दुसराही लटकन तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एकदम सोपी आणि सुंदर लटकनची डिझाईन आहे.